नमस्कार, Mahavarta News मध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. मी सुशील वाघमारे. निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये आता या ठिकाणी चाकूर अहमदपूर विधानसभा मतदारसंघाचे विनायकराव पाटील साहेब यांच्या प्रचारार्थी या ठिकाणी त्यांच्या मुली सुद्धा या निवडणुकीच्या रिंगणामध्ये प्रचार यंत्रणेमध्ये सज्ज झालेल्या आहेत. त्यांच्या तिन्ही मुली या ठिकाणी प्रचारासाठी आलेल्या आहेत. कसा प्रतिसाद आहे हे आपण जाणून घेण्यासाठी आज त्यांच्यापर्यंत पोहोचणार आहोत. ताई, काय सांगाल, कसा मतदारसंघामध्ये जनतेचा प्रतिसाद मिळतोय?
प्रतिसाद खूप छान आहे, जनतेचं खूप प्रेम आहे साहेबांवर, खूप छान आहे प्रतिसाद.
काय वाटतंय?
आम्हाला वाटतंय आम्ही खूप मतांनी विजयी व्हाल, खूप चांगलं प्रेम भेटतंय, खूप चांगला प्रतिसाद भेटतोय.
तर आपण सुद्धा ताई सोबत भाऊ सुद्धा आहेत, म्हणजे त्यांचे पुतणे सुद्धा. कसा मतदारसंघामध्ये एकूण कौल कसा आहे?
नाही, कौल म्हणजे 1999 पासून आपण पाहतात की साहेबांवर कसं प्रेम आहे काय नाही. विशेष साहेबांनी जी केलेली कामाची पावती आहे त्या पावतीच्या आधारे सर्व कार्यकर्ते सर्व जनता सोबत आहे. <clears throat> 4 मध्ये 9 मध्ये थोड्या थोड्या फरकानं झाला, 14 मध्ये साहेब रिटर्न आमदार झाले. साहेबाच्या काळामध्ये कामं कसे झाले आणि आजचे जे आमदार आहेत त्यांनी काय कामे केले. 2,500 कोटी म्हणजे 2,500 कोटीचे कामं केलो आम्ही म्हणतायत, पण आम्ही जेव्हा गावामध्ये जाऊन फिरतोत ना, मी म्हणतो 250 कोटी बी नाही तो कामं नाही झालेले, फक्त यांनी नारळ फोडलेले, कुठल्याच कामाचं हे झालं. निवडणुकीच्या पुरती लोकांना फक्त आश्वासन दिलेलं आहे.
निश्चितच केवळ नारळ फोडले आहेत, निवडणुकीपुरती आश्वासन दिलेत असा त्यांचा थेट आरोप आहे. या ठिकाणी दुसऱ्या ताई, काय सांगाल, कसा प्रतिसाद मिळतोय?
खूप छान प्रतिसाद भेटतो आणि इथला कौल पण खूप छान वाटला. साहेब खूप मतांनी विजयी होतील हे मला वाटतं. इथे
ताई, मला खरं सांगा की मतदारसंघामध्ये महिलांचे काही प्रश्न आपण जाणून घेतले का?
इथं आरोग्याची सुविधा नाहीये, महिलांना रोजगार वगैरे खूप कमी प्रमाणात आहे.
येणाऱ्या काळामध्ये आपण आपल्या पिताजींच्या माध्यमातून प्रयत्न करणार?
प्रयत्न करणार, खूप खूप छान प्रयत्न करणार देण्याचा. इथे 1,500 देतात, आम्ही 3,000 देण्याचा प्रयत्न करणार. फक्त तुम्ही पवार गटांना सहकार्य करा, तुतारी वाजवा, बस महाविकास आघाडीला मदत करा.
निश्चितच ज्यावेळी यांचं सरकार येईल त्यावेळी आज 1,500 दिले जात आहेत, नंतर याच लाडक्या बहिणींना 3,000 रुपये देऊ असं त्यांचं आश्वासन आहे. एकूणच जर आज पाहायला गेलं तर महायुतीच्या वतीनं जी लाडकी बहीण योजना आहे ती लाडकी बहीण योजना राबवली गेली आणि या लाडक्या बहीण योजनेच्या अंतर्गत ज्या महिलांना पैसे मिळालेले आहेत त्या महिला खरंच संतुष्ट आहेत का जाणून घ्या. आपण लाडक्या बहिणीचे आपल्याला पैसे मिळालेले आहेत?
मला नाही मिळाले.
नाही मिळाले? बघा, एकूणच या ठिकाणी मतदारसंघामध्ये अनेक महिलांना पैसे मिळाले म्हणतात, परंतु तुम्हाला पैसे मिळाले नाहीत.
2 मिनिट थांबा, मी बोलते साहेबांविषयी. मी मुळकी येथील माझे सरपंच.
नाव सांगा तुमचं.
आहे. जयश्री व्यंकटराव सूर्यवंशी. आमच्या साहेबांचा खूप सहकार्य आहे. मी इथं चाकूरमध्ये आता मतदारसंघामध्ये आले. खूप सर्व लोकांनी मला प्रतिसाद दिलेला आहे. आमचे साहेब नक्कीच येतील. सर्वांचा विश्वास बघून मला खूप आत्मविश्वास वाटलेला आहे की आमचे साहेब नक्कीच येतील.
निश्चितच हा सर्व प्रतिसाद पाहता आज या ताईला या ठिकाणी प्रतिसाद पाहून या ताईला वाटतंय की निश्चितपणे साहेबांचा विजय हा निश्चित होईल असं त्यांना वाटतंय. ताई, काय सांगाल, आपण कुठून आलेले आहात?
मी पण कालेगावचीच आहे. विनायकराव पाटलाचे भाऊजाई आहे.
कसा प्रतिसाद आहे त्या प्रतिसाद, हा?
चांगल्या प्रकारे चांगल्या प्रकारे प्रतिसाद आहे. सगळ्याकडे प्रचार केल्यापासून समाधानकारक वाटते. आज नळेगावमध्ये गेलो, आज चाकूरमध्ये गेलो, असं कुठं वाटलं नाही की आम्हाला प्रतिसाद नाही. सगळं व्यवस्थित प्रतिसाद मिळाला. आम्ही समाधान आहोत.
निश्चितच या ठिकाणी जे ही परिस्थिती पाहिली तर या साहेबांच्या फॅमिली मधले सगळे फॅमिली मेंबर हे प्रचारामध्ये बिझी आहेत, कारण प्रचार प्रचंड महत्वाचा आहे. या अनुषंगाने हे या ठिकाणी आलेले आहेत. अनेक मान्यवर या ठिकाणी माणसं या ठिकाणी उपस्थित आहेत, तर त्यांच्याकडून सुद्धा आपण जाणून घेऊया. काय सांगाल?
आज या ठिकाणी या युती सरकारच्या काळामध्ये महाराष्ट्रातल्या लाखो तरुणांचा रोजगार गुजरातला पळवण्यात आलेला आहे. या ठिकाणी लाखो तरुण डिग्र्या घेऊन महाराष्ट्रात बेरोजगार फिरत आहेत. त्यांची अतिशय दयनीय अवस्था या युती सरकारने केलेली आहे आणि केवळ लाडक्या बहिणीनंतर काहीतरी एक पान पुसायचं काम म्हणून लाडका भाऊ योजना देऊन त्यांना एक मूर्खात काढण्याचं आणि ऐन निवडणुकीच्या तोंडावर तरुणांना भरकटण्याचं काम या युती सरकारने केलेलं आहे. केवळ आणि केवळ युवकांना रोजगाराचाच प्रश्न नाही तर महिलांच्या सुरक्षेचा सुद्धा या ठिकाणी प्रश्न आहे. महाराष्ट्रामध्ये अतिशय दुर्दैवी प्रकारच्या घटना या ठिकाणी घडत आहेत, तरी त्या बाबतीत सुद्धा अतिशय संदिग्धपणे यांची भूमिका या महायुती सरकार.
एकूणच वस्तुस्थिती पाहिली असता महाविकास आघाडीच्या उमेदवाराचं पारडं हे सद्यस्थितीमध्ये जड असताना दिसून येत आहे. कॅमेरामॅन रुपेशसह सुशील वाघमारे, Mahavarta News, चाकूर.